नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. भारतीय जनता पक्षानं बीडमधून माजी मंत्री तथा भारतीय जनता पक्षाच्या सरचिटणीस पंकजा मुंडे यांना मैदानात उतरवलं. दुसरीकडं महाविकास आघाडीकडून ज्योती मेटे निवडणूक मैदानात उतरणार की बजरंग सोनवणे पुन्हा एकदा तुतारी हाती घेणार याबाबत अद्याप तरी कुठलीही शक्यता दिसून येत नाहीये. शरद पवार यांनी हा सस्पेन्स अद्याप कायम ठेवलेला आहे. या सगळ्या घटना घडामोडीच्या पार्श्वभूमीवर ही निवडणूक ओबीसी विरुद्ध मराठा अशी होणार हे जवळपास आता निश्चित झालंय. मात्र या सगळ्यामध्ये एका ओबीसी नेत्याच्या भूमिकेकडं सर्वांचंच लक्ष लागलंय. तो नेता आहे जयदत्त क्षीरसागर. तब्बल चाळीस वर्षापेक्षा जास्त काळापासून बीड जिल्ह्याच्याच नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक महत्त्वाचं असं नाव जयदत्त क्षीरसागर यांना जवळपास दोन पिढ्यांची राजकीय पार्श्वभूमी आहे. त्यांच्या मातोश्री स्वर्गीय केशर काकू क्षीरसागर या तीन वेळा बीड जिल्ह्याच्या खासदार राहिलेल्या आहेत. ज्या बीड जिल्ह्यामध्ये मराठा समाजाचं प्राबल्य आहे त्या बीड जिल्ह्यातून अतिशय अल्प अतिअल्प संख्येनं असलेल्या केशर काकू क्षीरसागर यांनी तीन वेळा नेतृत्व केलेलं आहे आणि सगळ्या मराठा लीडरसोबत त्यांनी काँग्रेस बीड जिल्ह्यात मजबूत करण्याचं काम केलं होतं. त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव असलेले जयदत्त क्षीरसागर हे देखील गेल्या तीस चाळीस वर्षापासून बीड जिल्ह्याच्या राजकारणात सक्रिय आहेत. आमदार, राज्यमंत्री, त्यानंतर कॅबिनेट मंत्री अशी अनेक पदं त्यांनी भूषवलेली आहेत. अखिल भारतीय तैलिक महासभेचे ते अध्यक्ष देखील आहेत. या माध्यमातून त्यांनी महाराष्ट्रातील विशेषतः विदर्भातील आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये आपला एक वेगळा असा चाहता वर्ग निर्माण केलेला आहे. जयदत्त क्षीरसागर यांची बीड जिल्ह्यात देखील एक मोठी फळी कार्यकर्त्यांची आज तरी तैनात आहे. शैक्षणिक संस्था असतील, त्यानंतर बँक असेल व इतर सहकारिता क्षेत्रामधून त्यांनी मोठं नेटवर्क बीड जिल्ह्यात उभा केलेलं आहे. अगदी आष्टी पाटोद्यापासून ते परळीपर्यंत आणि गेवराईपासून ते माजलगावपर्यंत सगळीकडे क्षीरसागर यांना मानणारा वर्ग आजही मोठ्या प्रमाणात आहे. मग अशा परिस्थितीत जयदत्त क्षीरसागर यांच्यासारखा नेता हा लोकसभेच्या तोंडावर देखील अद्यापही आपली कुठलीच भूमिका स्पष्ट करत नाही याबद्दल अनेकांना आश्चर्य वाटतंय. विशेषतः बीड जिल्ह्यामध्ये जयदत्त क्षीरसागर यांची भूमिका ही निर्णायक असणार आहे हे निश्चित. आज क्षीरसागरांची तीन चार घरं झालेली आहेत. दोन्ही पुतणे म्हणजे आमदार संदीप क्षीरसागर आणि डॉक्टर योगेश क्षीरसागर हे दोघंही काकांना सोडून गेलेले आहेत. आज जयदत्त क्षीरसागर हे त्यांच्या मुलाला म्हणजे रोहितला सोबत घेऊन राजकारणामध्ये सक्रिय करण्यासाठी प्रयत्न करतायत. दुसरीकडं पुतण्या संदीप क्षीरसागर हे शरद पवार यांच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि त्यांच्यावर लोकसभा निवडणुकीची मोठी जबाबदारी असणार आहे. योगेश क्षीरसागर हे धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून आपलं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करतायत, त्यासाठीची धडपड त्यांची सुरू आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जयदत्त क्षीरसागर यांच्यासोबत कोण आहे? जयदत्त क्षीरसागर यांचा हातामध्ये खरोखरच कार्यकर्त्यांचा एक संच अद्यापही शिल्लक आहे का? जयदत्त क्षीरसागर यांची भूमिका तेवढी निर्णायक राहणार आहे का? या आणि अशा अनेक चर्चा आज सुरू आहेत. मात्र एक गोष्ट निश्चित आहे की जयदत्त क्षीरसागर यांची भूमिका खरोखरच निर्णायक अशी राहणार आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळी देखील सहा महिने अगोदर जयदत्त क्षीरसागर यांनी मंत्रिमंडळामध्ये समावेश झाला त्यांचा, त्यांनी शिवसेनेच्या माध्यमातून मंत्रिमंडळात मंत्रिपद मिळवलं. त्यानंतर त्यांनी प्रीतम मुंडे यांच्या स्टेजवर जात त्यांना थेट पाठिंबा देत त्यांच्या प्रचारामध्ये आघाडी घेतली. त्यावेळी समोरून विनायक मेटे यांनी शेतकरी पुत्र म्हणून आणि मुंडेंना विरोध म्हणून बजरंग सोनवणे यांना साथ देण्याचा निर्णय घेतला होता. त्यावेळी देखील जयदत्त क्षीरसागर यांची मोलाची मदत ही प्रीतम मुंडे यांना विजयासाठी झाली होती. आज देखील तीच परिस्थिती दिसून येते आहे. ओबीसी विरुद्ध मराठा असं बीडमध्ये तरी लढत होणार हे आता सांगायला कोणा ज्योतिषाची गरज नाहीये. शरद पवारांकडून मेटे किंवा सोनवणे या दोघां मराठापैकी एका मराठा उमेदवाराला उमेदवारी मिळणार हे निश्चित झालेलं आहे. मग अशा वेळी पंकजा मुंडे यांना अडचणीत आणण्यासाठी अनेक पद्धतीनं मराठा पुढारी असतील, मराठा गावातील कार्यकर्ते असतील, प्रमुख पदाधिकारी असतील, हे कामाला लागणार यात शंका नाही. अशा परिस्थितीमध्ये जयदत्त क्षीरसागर यांच्याकडे जे कार्यकर्त्यांचं नेटवर्क आहे, म्हणजे परळीमध्ये देखील त्यांना मानणारा एक वर्ग आहे, अंबाजोगाईमध्ये, केजमध्ये देखील त्यांचे सपोर्टर्स आहेत. त्याच पद्धतीनं गेवराईचा बराचसा भाग हा त्यांना मानणारा आहे. गोदा बेल्ट असेल किंवा इकडे आष्टी पाटोदा शिरूर पट्ट्यात देखील जयदत्त क्षीरसागर यांनी संस्थाच्या माध्यमातून मोठं कार्यकर्त्यांचं जाळं निर्माण केलेलं आहे. जिल्हा परिषद मेंबर असतील, माजी पंचायत समिती मेंबर असतील, काही नगरपंचायतचे मेंबर असतील, अनेक ग्रामपंचायतवर देखील जयदत्त क्षीरसागर यांचं वर्चस्व आहे. केवळ बीड मतदारसंघच नाही तर बीड जिल्ह्यातील अनेक भागामध्ये जयदत्त क्षीरसागर यांना मानणारा एक मोठा वर्ग आजही कायम आहे. त्यांच्या दोन्ही पुतण्यांना किंवा त्यांच्या पुतण्याच्या समर्थकांना हे पटत नसलं तरी ही वस्तुस्थिती आहे. जयदत्त क्षीरसागर वगळून बीड जिल्ह्यामध्ये राजकारण आज तरी करता येणं शक्य नाही आणि त्यामुळंच जयदत्त क्षीरसागर यांच्या भूमिकेकडं संपूर्ण बीड जिल्ह्याचंच नव्हे तर महाराष्ट्रातल्या दिग्गज राजकारण्यांचं देखील लक्ष लागलेलं आहे. ते सध्या देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून महायुतीच्या सोबत आहेत किंवा महायुतीला पूरक अशी त्यांची भूमिका आहे असं म्हटलं जातं. मात्र जयदत्त क्षीरसागर यांनी अद्यापपर्यंत प्रत्येक वेळीप्रमाणेच त्यांची गुळणी फोडलेली नाही आणि त्यामुळं ते महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मदत करणार की महायुतीला सोबत राहून आपला विधानसभेचा दावा पक्का करणार अशा देखील चर्चा सुरू आहेत. या सगळ्या चर्चा सुरू असताना ते मात्र कुठं आहेत? ते बीड जिल्ह्यात कधी मध्ये येतात, एखाद दुसरा कार्यक्रम अटेंड करतात, कुणाचं तरी लग्न असेल किंवा एखादा सार्वजनिक कार्यक्रम असेल त्या ठिकाणी ते दिसून येतात, पण ठोस अशी भूमिका त्यांनी अद्याप जाहीर केलेली नाही. अनेक वेळा पत्रकार असतील किंवा त्यांच्यासोबत सावलीप्रमाणे राहणारे त्यांचे जवळचे लोक असतील हे त्यांना विचारण्याचा प्रयत्न करतात तेव्हा ते स्पष्टपणे सांगतात की योग्य वेळी आल्यानंतर आपण आपला निर्णय घेऊ. ती योग्य वेळ कधी येणार आहे? अशाच पद्धतीनं यापूर्वी देखील भूमिका घेतल्यामुळं प्रत्येक वेळी त्यांच्या पदरात धोंडाच पडलेला आहे हे अद्यापही जयदत्त क्षीरसागर विसरलेले नाहीत आणि त्यामुळं ते नेमकी भूमिका काय घेणार, खरोखरच ते महायुतीसोबत राहणार का, पंकजा मुंडे यांच्यासाठी ते मदत करणार का, त्यांचे कार्यकर्ते या कन्फ्युजनमध्ये आहेत. आज परिस्थिती ही आहे की जयदत्त क्षीरसागर यांना मानणारा मराठा समाजाचा कार्यकर्ता असेल किंवा ओबीसी समाजाचा कार्यकर्ता असेल हा देखील एकमेकासमोर कट्टर वैऱ्याप्रमाणे उभा आहे. जयदत्त क्षीरसागर यांच्याच बाबतीत हे असं आहे असं नाही तर पंकजा मुंडे किंवा इतरही पक्षाच्या बाबतीत हीच भूमिका कार्यकर्त्यांची आहे. मग दोन समाजामध्ये जर का दोन जातीमध्ये थेट तेढ निर्माण होण्याचं वातावरण असेल तर अशा वेळी अनुभवी आणि कार्यकर्त्यांचा संच बरोबर असलेल्या जयदत्त क्षीरसागर यांच्यासारख्या नेत्यानं लवकरात लवकर भूमिका जाहीर करणं गरजेचं आहे. अन्यथा बैल गेला आणि झोपा केला असं म्हणण्याची वेळ क्षीरसागरांवर येऊ शकते. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.